पारगावतर्फे मढ येथे महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास आज सुरुवात झाली. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली. यावेळी या कार्यक्रमाला हभप पोपट महाराज चकवे, हभप सचिन महाराज चकवे, सीताराम चकवे, दत्तात्रय घोडके, दत्तात्रय घोडे, शिवाजी चकवे, बबन चकवे, दत्तात्रय चकवे, विनायक चकवे, विलास चकवे, सुभाष चकवे, कैलास नायकोडी, बाळासाहेब चकवे, कांताराम चकवे इत्यादी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी अशोक म्हस्करे यांनी.
समस्त ग्रामस्थ मंडळ पारगावतर्फे मढ यांच्यातर्फे गेल्या तेहतीस वर्षापासून संपन्न होणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आज त्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे. सच्चिदानंद श्रीपाद बाबा उर्फ भाऊसाहेब चव्हाण घोटी, ब्रह्मलीन संत रामदास बाबा बुधवारे घोटी यांच्या कृपाआशीर्वादानं त्यांच्या कार्यकक्षेमध्ये चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह जडजीवाच्या उद्धाराकरता आणि समाजाच्या कल्याणाकरता या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात येतो. याच्यामधून अनेक तरुण युवक, व्यसनाच्या अधीन जाणारे अनेक तरुण युवक हे त्या ठिकाणी त्यातून व्यसनमुक्त झाले आणि सामाजिक बांधिलकी जपू लागली. कौटुंबिक व्यवस्था त्यांची त्या ठिकाणी संपन्नतेने पा संपन्न झाली. अशा अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी गोष्टी त्यांना प्राप्त झाल्या आणि आजही मोठ्या आनंदानं उत्साहानं सर्व ग्रामस्थ मंडळी हा सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहेत आणि आज आम्ही त्याच्या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करत आहोत.
सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा चव्हाण आणि समर्थ सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबा बुधवारे या महान महात्म्यांच्या कृपा आशीर्वादानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अध्यात्माची क्रांती करत असताना ज्या अखंड नाम सप्ताहाची पायाभरणी झाली, ती पायाभरणी हरिभक्तीपरायण गुरुवर्य ब्रह्ममूर्ती पोपटबाबा चकवे यांच्या कुशल मार्गदर्शनानं एकोणीसशे सत्याऐंशी साली पारगाव या भूमीमध्ये हा अखंड नाम सप्ताह चालू झाला आणि या नामसप्ताहाची मांदियाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला अनुभवायला मिळाली.
आज संप्रदायाच्या माध्यमातून जेवढे कीर्तनकार कार्यरत आहेत त्याच्यातले सत्तर ते ऐंशी टक्के कीर्तनकार जवळजवळ याच गावामधनं नवीन कार्यकर्ते संप्रदायाला मिळाले आणि हा फार मोठा ओघ संप्रदायाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. आजही त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंतःकरणामध्ये पारगावच्या भूमीबद्दल आणि इथल्या नामसप्ताहाबद्दल एक वेगळी श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या रूपानं गेली अनेक वर्ष अनेक भाविकांच्या सहकार्यानं उपस्थितीनं हा अखंड नाम सप्ताह पावन आहे. आणि आजही असे काही संप्रदायातले कार्यकर्ते आहेत का ते दरवर्षी नित्यनियमानं आणि फार श्रद्धेनं या कार्यक्रमाला भेट देत आहे. आणि या पंचक्रोशीमध्ये सुद्धा या नामसप्ताहाच्या रूपानं वारकरी संप्रदायाचा विचार, सांप्रदायिक तत्वज्ञानाचा विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम इथे आलेल्या सर्व कीर्तनकार प्रवचनकार मंडळींनी केलं. सामाजिक बांधिलकी असेल, व्यसनमुक्ती असेल, सामाजिक एकोपा असेल, या सगळ्या गोष्टी घडवण्याचं काम आणि संप्रदायाचं मूलतत्व, मूळ बीज धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेच करणे आम्हा काम आणि बीज वाढवावे नाम, नामाचा प्रचार आणि प्रसार धर्माच्या माध्यमातून कसा होतो याचं खरं प्रत्यंतर देण्याचं काम गेली बत्तीस तेहतीस वर्ष या नामसप्ताहाच्या रूपानं होत आहे. आणि असंच धर्माचं कार्य सामाजिक क्षेत्रामध्ये असंख्य गावांमध्ये हा एकोपा निर्माण होऊन हे धर्माचं कार्य वृद्धिंगत होत राहो अशी अपेक्षा या रूपाने व्यक्त करतो. धन्यवाद.